नमस्कार, Cook with Ashwinee तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक अशी रेसिपी दाखवणार आहे जी लहानांपासून अगदी मोठे आवडीने रेस्टॉरंटमध्ये जाऊन खातात, ती म्हणजे चिकन तंदुरी. चिकन तंदुरी म्हटलं की तेवढी टेस्टी आपली घरात होत नाही, पण इन्स्टंट पॅकेटपासून आज मी चिकन तंदुरी ओव्हनचा वापर न करता, नाही तंदूरचा वापर न करता तेवढीच टेस्टी बनवून दाखवणार आहे. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता आपल्याला लसूण, आलं आणि मिरचीची पेस्ट करायची आहे. तर एक अख्खी लसूण आपल्याला घ्यायची आहे आणि थोडं त्याच्यापेक्षा कमी असं आलं घ्यायचं आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकून आपल्याला थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात त्याची अशी मस्त पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे मी जवळपास अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि त्यासाठी पूर्ण असं हे सुहानाचं चिकन तंदुरीचं पॅकेट वापरणार आहे. तर स्वच्छ साफ करून आपल्याला हे चिकन दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे आणि त्यात पूर्ण पॅकेट आपल्याला सुहानाचं ॲड करायचं आहे. त्याचप्रमाणे दोन ते तीन चम्मच आपल्याला घट्ट असं दही ॲड करायचं आहे आणि एक चम्मच आपल्याला जी आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट केली ती टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडी मला मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट कमी वाटली म्हणून ह्यात मी थोडंसं ॲड करून थोडंसं आपल्याला ह्यात मीठ टाकायचं आहे आणि त्याचप्रमाणे थोडंसं अर्धा चम्मच दही मी ह्यात ॲड केलं आहे. आता ह्यात आपल्याला थोडीशी कसुरी मेथी जी आपण रोस्ट करून त्याची पावडर करून घेतली आहे ती ॲड केली आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकत्र करून जवळपास एक ते दोन तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. वाटल्यास आपल्याला रेड फूड कलर आपण ह्यात ॲड करू शकतो. आता त्याचप्रमाणे एक टेबलस्पून आपल्याला ह्यात तेल ॲड करायचं आहे. तेलाऐवजी इथे तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला जवळपास एक ते दोन तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. मस्त असं हे मॅरिनेट केलेलं चिकन मी आता एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे आणि त्याला कोळशाचा स्मोक देणार आहे, ज्याने त्याला मस्त असा फ्रेग्रन्स येईल आणि ते टेस्टी लागणार आहे. ह्यासाठी आपल्याला कोळसा मस्त असा लालसर गरम करून घ्यायचा आहे आणि थोडंसं तूप त्यावर टाकून आपल्याला लगेचच त्याला झाकण ठेवून जवळपास दहा ते पंधरा मिनिटांसाठी जोपर्यंत ह्यातला सगळा धूर जात नाही तोपर्यंत आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता ह्याला मस्त असा फ्रेग्रन्स येईल. आता हे सगळं आपल्याला मस्त एकत्रित करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे कोळशाचा सुगंध ह्यात आहे तो सगळा एकसारखा त्या चिकनमध्ये मुरून येईल. आता पाच ते सहा मिनिटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे आणि लगेचच एका पॅनमध्ये आपल्याला हे चिकन रोस्ट करून घ्यायचं आहे. आता इथे मी पॅनचा वापर केला आहे, तुम्ही पॅनऐवजी तव्याचाही इथे वापर करू शकता. आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला जवळपास दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे चिकन मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मी तेलाचा वापर नाही केला आहे, जर तुम्हाला तेल वापरायचं असेल तर तुम्ही इथे तेल ॲड करू शकता.
अगदी हे चिकन जे आहे ते आपल्याला ज्युसी ठेवायचं आहे, म्हणून गॅसचे जे फ्लेम आहे ते आपल्याला मीडियम टू लो करून ठेवायची आहे. सगळ्या बाजूने हे चिकन आपल्याला मस्त असं फ्लिप करून फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असं शिजलं गेलं की हे चिकन कच्चं नाही लागत. अशा पद्धतीने हे चिकन आपण मस्त फ्राय करून घेतलं आहे. आता हे सगळं चिकन आपल्याला गॅसवर थोडंसं असं त्याला जसं आपण तंदूरमध्ये त्याला फ्राय करतो तसंच आपल्याला हे गॅसवर फ्राय करून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूनी अगदी तीस सेकंदासाठी आपल्याला हाय फ्लेमवर हे फ्लिप करून सगळं असं रोस्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काळे काळे डॉट असतात चिकनला ते मस्त असे दिसून येतील आणि ते खायलाही मस्त लागेल. जर जास्त वेळ आपण हे चिकन गॅसवर फ्राय केलं तर ते ज्युसी नाही होत आणि ते खायलाही टेस्टी नाही लागत आणि ते थोडंसं ड्राय लागतं. आता सर्व करताना आपण त्याला थोडंसं असं बटर लावायचं आहे आणि मस्त सॅलड बरोबर हे चिकन आपल्याला सर्व करायचं आहे. आजची ही झटपट होणारी चिकन तंदुरीची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर अशाच नवनवीन क्विक आणि इन्स्टंट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. आणि हो, खुश राहा, आनंदी राहा, भरपूर खा आणि मजेत राहा. आणि अशाच नवनवीन रेसिपी माझ्या चॅनलवर तुम्ही नक्कीच पहा.